मराठा समाजातर्फे सोलापूर जिल्ह्यामध्ये आज आम्ही एक दिवसाचा रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. दादाने आदेश दिला 24 ते 28 तारखेपर्यंत होतं, परंतु 24 ते 28 न घेता आम्ही 24 तारखेला एकच दिवस त्यांनी आदेश दिला, त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन आज या ठिकाणी करतोय. सरकार दडपशाहीची भूमिका या ठिकाणी घेत आहे, स्वतःला दडपशाही करत असताना येत नाही आणि म्हणून त्यांनी कोर्टाचा आदेश या ठिकाणी घेऊन किंवा कोर्टाच्या आडून आमच्यावर दडपशाही करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. वास्तविक पाहता प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी प्रोटेस्ट करण्याचा, राईट टू प्रोटेस्ट हा अधिकार असताना आम्हाला आमचा सनदशीर मार्गाने या ठिकाणी शासन आम्हाला या ठिकाणी अडवणूक करत आहे किंवा आम्हाला या ठिकाणी आमचा प्रोटेस्ट करू देत नाही. त्यामुळं सर्वप्रथम या ठिकाणी सरकारचा निषेध करतोय आणि सरकारने या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ न घेता सकल मराठा समाजाचा समावेश OBCमध्ये करावा आणि त्याच वेळेला सकल मराठा समाजाच्या सगळे सोयऱ्यासह असणारा अध्यादेश काढून 50%च्या आतलं रिझर्वेशन द्यावं, कारण 50%च्या वरचं टिकत नाही हे बारक्या पोराला सुद्धा माहीत आहे. आणि हे असताना सुद्धा आम्हाला पुन्हा जाणून बुजून त्या ठिकाणी असं काम करण्याचं काम शासन करत आहे. या शासनाला सुबुद्धी सुचो असे या ठिकाणी विनंती करतो आणि जरांगे पाटलाच्या आदेशानुसार पुढील जे अधिवेशन, पुढील जे आंदोलन करायचं आहे ते आम्ही त्यांच्या आदेशानुसार करू.
आता आपण पाहिलं की जेव्हा इथून शाळकरी मुलं मुली जात होत्या तेव्हा एक संवेदनशीलता दिसते की तुम्ही तिथं भर रास्ता रोको चालू असताना त्यांना जागा करून दिली. काय वाटतं नेमकं ही भावना?
मुळात आम्हाला सामान्य जनतेला कुठलाही त्रास द्यायचा नाही आहे. शासन जरी म्हणत असलं की सामान्य जनतेला